कितवीला आहे?
सातवी.
विषय किती आहेत?
7.
7. शिक्षक किती आहेत तुम्हाला?
2.
विषय पूर्ण शिकवले जाता का?
नाही, टप्प्याटप्प्याला 2 शिक्षक येतात आणि शिकवतात.
आणि जेवण वगैरे स्वयंपाकी किती आहेत?
स्वयंपाकी 3च केव्हा केव्हा येतात आणि एवढेच येतात, 3च राहतात.
जेवण पूर्ण व्यवस्थित भेटतो का?
हा, भेटतो. केव्हा केव्हा मुलींना पुरत नाही, केव्हा केव्हा भेटतो, केव्हा केव्हा नाही डबल असे.
दळवट आश्रमशाळेला पालकांनी व शाळा व्यवस्थापन समितीने लावले कुलूप. शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा दळवट येथे शाळीय कर्मचारी कमी असल्याने शाळा व्यवस्थापन समिती व पालकांनी जोपर्यंत वर्ग 3 व 4 कर्मचारी उपलब्ध होत नाही तोपर्यंत शाळा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सविस्तर माहितीसाठी असे की शैक्षणिक वर्ष 2025-2026 जूनपासून शाळा सुरू होऊनही आजपर्यंत शाळेत शिक्षक व इतर कर्मचारीची कमतरता असल्याने शालेय विद्यार्थ्यांची शैक्षणिक नुकसान होत आहे. यापूर्वी शासनाला वारंवार निवेदने देऊन शासकीय आश्रमशाळा दळवट येथे शासनाने कर्मचारी उपलब्ध करून दिले नाही. म्हणून आज दिनांक 31 जुलै रोजी शाळा व्यवस्थापन समिती व पालकांनी शाळेला कुलूप लावण्यात आले. कळवण सुरगाणा तालुक्याचे आमदार नितीन भाऊ पवार यांनी कळवण प्रकल्प कार्यालयात आंदोलन केले असून प्रशासनाने काही कार्यवाही केली नाही. त्या अनुषंगाने कळवण व सुरगाणा तालुक्यातील सर्वच आश्रमशाळा बंद करण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे दळवट येथील आश्रमशाळा बंद करण्यात आली. उलगुलान न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनदखोरे, कळवण.
कमिटीने आज शाळेला कुलूप लावलं, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
मी फक्त एक शासनाची आमची जी भूमिका आहे ती फक्त इथं विदित करू इच्छितो. माननीय स्कूल कमिटीने जे वारंवार आमच्याकडे जी सूचना केल्या होत्या त्या सूचनेच्या अनुसरून आम्ही आमच्या वरिष्ठ कार्यालयाला आम्ही तशा सूचना आम्ही पोहोचवल्या आणि त्याच अनुषंगाने म्हणजे माननीय वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्पुरती व्यवस्था म्हणून बाह्यस्रोतमार्फत 3 आपले कामाचे वर्ग 4 कर्मचारी इथे पुरवलेले आहेत. पैकी एक कर्मचारी हजर झालेले आहेत. उद्या अजून 2 कर्मचारी हजर होतील.
पण तत्राप शाळा सुरू होऊन 15 दिवस झाले तरी पोरांना सरांना विचारलं काय आपल्याकडे शिक्षक वगैरे आहेत, मग शिक्षकांची कमतरता आहे. मग याच्यावर मागच्या वेळेस स्कूल कमिटीचा एक ठराव ऑफिसला दिला, प्रकल्प कार्यालयाला दिला, तरीसुद्धा प्रकल्प कार्यालयाने आमची दखल घेतली नाही. नंतर नंतर आम्ही 17 तारखेला प्रकल्प कार्यालयात निवेदन दिलं की आम्हाला शिक्षक मिळाले पाहिजे. त्यावेळेस माननीय अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही व्यवस्था करतो, आपला मेसेज पाठवतो, पण तरीसुद्धा त्याच्यावर शासनाने दखल घेतली नाही.
3 आठवड्यापासून आमचे सरांशी वारंवार स्कूल कमिटीची मीटिंग झाली. त्या मीटिंगवर आमचा एकमेव मुद्दा फक्त की आपल्या शाळेची विद्यार्थी संख्या भरपूर आहे आणि त्या विद्यार्थी संख्येमुळं आपल्याला शिक्षक हे तेवढे उपलब्ध नाही. आता त्या ठिकाणी जे इथले प्रिन्सिपाल म्हणजे हेडमास्तर आहेत त्यांचा काही दोष नाही. हां, मग त्यामुळं जे फक्त आम्ही त्यांना सांगितलं तुमचा दोष नाही, परंतु तुम्ही आम्ही जी इथं मीटिंगवर काय तक्रार मांडतो याची पूर्तता तुम्ही ऑफिसला केली पाहिजे. तर त्या पद्धतीने आम्ही वारंवार तक्रार केली आणि त्यामुळं आम्ही 2 मिटिंगा म्हणजे झाल्या. 3 हप्त्यापासून आम्ही त्यांना सांगितलं आम्ही शाळेला कुलूप लावणार, आम्ही शाळेला कुलूप लावणार. हां, मग आता ते शासनाला बी कळत नव्हतं, तर मग आता त्यांना हां, मग त्यामुळं हे असंच चाललं ना, तर जोपर्यंत कुलूप लागत नाही तोपर्यंत शासनाला जाग येणार नाही. यामुळं आमचा शाळेला कुलूप लावण्याचा उद्देश म्हणजे असं की कुलूप लावून आमचे मुलं जर नुसते इथं आणून एका एका वर्गात जर एका एका शिक्षकाकडे जर 4-4 वर्ग असतील त्याने जर हँडल करायचं तर सर्वसाधारण गावठी भाषेत जर 10 बकऱ्या राहिल्या शेळ्या आणि एक जर शेळक्या राहिला तरी त्याला त्या आवरत नाही. तर एका वर्गात 55, 60, 11वीला 105 असे विद्यार्थी आहेत. त्यामुळं हा आम्हाला ही वेळ कुलूप लावण्याची ही वेळ आलेली आहे.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.